नीट 2024चा निकाल नुकताच जाहीर झाला असून या निकालात मोटेगावकर सरांच्या RCCने ऐतिहासिक विक्रम रचलाय. 14 विद्यार्थ्यांना 700 पेक्षा जास्त तर 823 विद्यार्थ्यांना 600 पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचा RCCच्या वतीने पालकांसह सत्कार करण्यात आला आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी अनिवार्य असलेल्या आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात NTAच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या नीट 2024 परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यामध्ये मोटेगावकर सरांच्या RCCने ऐतिहासिक विक्रम रचला आहे. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार RCCच्या 14 विद्यार्थ्यांना 720 पैकी 700 पेक्षा जास्त गुण तर 823 विद्यार्थ्यांना 600 पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. यामध्ये 716 गुण घेऊन रितेश ठोंबळ याने प्रथम क्रमांक, 715 गुण घेऊन मंथन बजाज द्वितीय आणि 710 गुण घेऊन कैवल्य कराळे याने तृतीय क्रमांक पटकावला आहे. एवढेच नव्हे तर फिजिक्समध्ये 3 विद्यार्थ्यांना 180 पैकी 180, केमिस्ट्रीमध्ये 21 विद्यार्थ्यांना 180 पैकी 180 तर बायोलॉजीत 15 विद्यार्थ्यांना 360 पैकी 360 गुण मिळाले आहेत. एकाच इन्स्टिट्यूटमधून एवढ्या मोठ्या प्रमाणावर निकाल देणारे RCC हे MAHARASHTRAतील एकमेव इन्स्टिट्यूट ठरले आहे. मागच्या 23 वर्षांपासून MAHARASHTRAतील डॉक्टर्स आणि इंजिनियर्स घडवणारी फॅक्टरी म्हणून RCCचा उल्लेख केला जातो. RCCचे संचालक प्राध्यापक शिवराज मोटेगावकर सर यांच्या हस्ते 700 पेक्षा जास्त गुण घेणाऱ्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा पालकांसह जंगी सत्कार करून भावी डॉक्टरांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
मी मागच्या 23 वर्षापासून लातूरमध्ये RCC chemistry नावाने विद्यार्थी शिकत आहे, शिकवत आहे. यावर्षी मिरॅकल रिझल्ट आहे, कारण म्हणजे नीटमध्ये असा रिझल्ट लातूरमध्ये कधीच इतिहासात लागला नाही. असा जबरदस्त रिझल्ट यावर्षी लागलेला आहे. पूर्ण RCC इतिहासामध्ये, पूर्ण MAHARASHTRA इतिहासामध्ये आज MAHARASHTRAमध्ये टॉप रिझल्ट त्यांना RCC असा एकमेव क्लास आहे. जवळपास 716 मार्क घेऊन जो गुणवंत विद्यार्थी रितेश, त्याचे पालक पण सोबत आहेत. आदरणीय यांनी खूप मेहनत केली. या विद्यार्थ्यांना फक्त रिपीटरमध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये 244 गुण होते आणि त्याला यावर 716 गुण आहेत. 710, 715, 700पेक्षा जास्त गुण घेणारे 13 गुणवंत विद्यार्थी आहेत. अबोव्ह 600 जवळपास 682 विद्यार्थी आतापर्यंत आहेत. आणखी रिझल्ट कलेक्शन चालू आहे. केमिस्ट्रीमध्ये आउट ऑफ घेणारे असंख्य विद्यार्थी आहेत. फिजिक्समध्ये गुण घेणारे आउट ऑफ घेणारे असंख्य विद्यार्थी आहेत. बायोलॉजीमध्ये आउट ऑफ गुण घेणारे असंख्य विद्यार्थी आहेत. याचं सगळं श्रेय मुलांच्या मेहनतीला आणि आम्ही RCCनी प्रमाणित करून प्रयत्नाला. याच्यामागे पालकांचं खूप म्हणजे जे गुणवंत पालक आहेत, पालकांचं याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. खरंच आजचा दिवस आमचे जसं जीवनामध्ये माणूस एका दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो, तो दिवस म्हणजे आमचा आजचा दिवस असतो. हा दिवस आम्ही वर्षभर जी मेहनत केली पूर्ण आरसीसी टीमनं, तर ते सेलिब्रेशन करण्याचा दिवस आहे. इतका मिरॅकल रिझल्ट आहे यावर्षी, खरंच याचं म्हणजे शब्दात व्यक्त करू शकतो असा खूप आनंद आहे मी. नाही, मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवू शकतो, भारतामध्ये लातूर असा एकमेव, म्हणजे लातूर पॅटर्न असा एकमेव आरसीसी पॅटर्न की आम्ही एवढ्या कमी पैशामध्ये आणि आम्ही कमी फीसमध्ये एवढा टॉप रिझल्ट देत आहोत. कोट्याचा रिझल्ट 0.% मध्ये पण नाही आहे त्या संख्येच्या मानानं, इतका जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या लातूरमध्ये. आज असा एक मेडिकल कॉलेज नाही आहे ज्या कॉलेजला जवळपास 40% स्टुडंट फ्रॉम आरसीसी. म्हणजे मी पुण्याला गेलो होतो बीजे कॉलेजला, जवळपास मला 43 विद्यार्थी भेटले, सर आम्ही आरसीसी विद्यार्थी होतो. म्हणजे पुण्याला, म्हणजे खरंच हे आपल्या लातूरची परंपरा आहे आरसीसी. मला इथे या आरसी लातूर पॅटर्नमध्ये शिकवायला संधी मिळते. मी माझं भाग्य समजतो का लातूरला खूप मोठा इतिहास आहे. मी तर माझं भाग्य समजतो मला इथे शिकवायला मिळते.
यावर्षी मी 716 स्कोर केलाय, म्हणजे ऑलमोस्ट ट्रिपल स्कोर झालाय. मला खरं वाटतंय म्हणजे आरसीसीने खूप हेल्प केली असं माझी मम्मी पप्पा खूप खुश झाले ते, पण पप्पाला गॅरंटी होती की हा तर 700 प्लस जाणारच आहे, म्हणून पप्पा इतके एक्सायटेड झाले नव्हते. माझी दीदी माझ्यासाठी खूप मोठी इन्स्पिरेशन होती.
निश्चितच यामध्ये आरसीसीचं फार मोठं योगदान आहे. मुळात 11वी 12वी ऑनलाईन, त्यावेळेस कोरोनाचा काळ होता आणि मग तो ऑनलाईन केलं त्यांनी. आणि तो म्हणे की त्याला आम्ही बोललोय की तू लातूरला आरसीसीमध्ये, तो म्हणला नाही, आरसीसीलाच आपण संभाजीनगरला आणू आणि मी असं काही रेकॉर्ड करल की आता जे लातूर सेंटर आहे आरसीसीचं ते उद्या संभाजीनगरला आपल्या इकडले मुलं त्याला प्रेफर करतील. कारण त्यांनी संभाजीनगरमध्ये त्याला आमची एकाच वर्षाची फीस आम्ही 60,000 भरली, त्यातली अर्धी फीस तर त्या प्राध्यापकाकडून त्यांनी बक्षिसाच्या स्वरूपात वर्षभर परत पण भेटली. म्हणजे त्याच्या प्रत्येक जे ते वीकली टेस्ट होती त्या टेस्टला तो फर्स्ट सेकंड राहायचा, फर्स्ट राहायचा. आणि मला खात्री होती, त्याला मी सांगायचं की तू 7+ करशील.
माझं नाव राजश्री प्रफुल्लचंद्र माने. आजचा दिवस खूप मेमोरेबल राहील. आयुष्यात कधीच हा विसरणार नाही मी हा दिवस. खूपच ग्रँड सेलिब्रेशन आहे हे. आणि सरांनी जेवढं शिकवलं 2 वर्ष ते खूप हेल्प झाली त्याची नीटमध्ये आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा बघायला मला नीटमध्ये 700.
माझं नाव सुखदा सुरेशराव जाधव आणि मी यावेळेस 12th pass केली आणि नीटची एक्झाम दिली. तर त्या एक्झाममध्ये मला 720 out of 705 marks मिळालेले आहेत आणि याचं सर्व क्रेडिट माझ्या पेरेंट्सला, माझ्या टीचर्सला आणि रिस्पेक्टेड मोटेगावकर सर यांना जाते आणि म्हणून मी त्यांच्याशी खूप थँकफुल आहे आणि ग्रेटफुल आहे.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.